तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सुधीर मुनगंटीवार, गावित, चव्हाण व खाडे यांना धक्का. शिंदे सरकारमधील पाच जणांना भाजपने पुन्हा दिली मंत्रिपदाची संधी. मंत्रिपदाबाबत भाजपचे धक्कातंत्र, नवीन चेहऱ्यांचा केला समावेश. विखे पाटील, महाजन, पाटील व लोढा या ज्येष्ठांना संधी. नागपूरकरांच्या प्रेमाने मुख्यमंत्री भारावले. स्वागत रॅली नव्हे, जणू काही शोभायात्राच. रॅलीत भाजप आमदारांची उपस्थिती. तबल्याचे बोल स्तब्ध. ख्यातकीर्त पद्मविभूषण उस्ताद झाकीर हुसेन कालावश अमेरिकेत घेतला अखेरचा श्वास. नवीन वर्षात होणार आर्थिक जनगणना. फेरीवाल्यांची गणनाही होणार. व्यावसायिकांमध्ये नोकरदारांचेही डेटा संकलन. अठरा वर्षांखालील चालकाची आता वाहनच जप्त होणार. वाहतूक विभागाकडून कारवाईच्या आदेशाचे परिपत्रक जारी. बेस्टच्या भाडेतत्वावरील बसचा आणखीन एक बळी. शिवाजीनगर येथे दुचाकीस्वार ठार. गेल्या सहा दिवसांमध्ये नऊ जणांचे बळी. भुजबळांना मोठा धक्का, सरकारमध्ये स्थान नाहीच. छगन भुजबळ यांचे समर्थक आणि ओबीसी नेते निराश. फडणवीस एक्सप्रेस, छत्तीस कॅबिनेट व सहा राज्यमंत्री. मुंबईत मंगलप्रभात लोढा व आशिष शेलार, तर ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक, नवी मुंबई गणेश नाईक, तर रायगडमध्ये आदिती तटकरे व भरत गोगावले यांना मंत्रिपदे. अनेक चढ उतारांनंतर पंकजा मुंडेंचे कमबॅक, दोन पराभवानंतर मिळाले मंत्रिपद. खातेवाटप दोन दिवसात, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. चांगले काम करणारे मंत्रीच टिकतील. शिंदे गटात नाराजी उफाळली. शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर यांना उपनेते व समन्वय पदाचा राजीनामा. अब्दुल सत्तार, दीपक केसरकर व तानाजी सावंत यांची विस्ताराकडे पाठ. सर्वाधिक मंत्री सातारा जिल्ह्याचे, पश्चिम महाराष्ट्राला झुकते माप, मराठवाड्यात सहाच मंत्रिपदे. सर्व मंत्र्यांच्या कामाचे होणार ऑडिट. कामगिरी असमाधानकारक असल्यास इतरांना संधी, मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. अपेक्षित मंत्रिपदे न मिळाल्याने पुणे जिल्हा नाराज. अठरा आमदार निवडून देणाऱ्या जिल्ह्यात केवळ चारच मंत्री. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात चार लाडक्या बहिणी, भाजपच्या तीन तर राष्ट्रवादीच्या एक महिला आमदाराला संधी. महाराष्ट्रातील जनतेसाठी लढतील सर्व विरोधी पक्ष. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधकांनी सरकारला घेरले. शपथ घेतलेल्या मंत्र्यांना अडीच वर्षांसाठी संधी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांचं वक्तव्य. पंधरा राज्यांमध्ये कडाक्याच्या थंडीची लाट. उत्तर भारतात थंडीचा कहर, जम्मू काश्मीरात उणे तापमान. शरद पवारांच्या बालेकिल्ल्यावर आता अजित पवार यांचे लक्ष. पक्षाचा विस्तार करण्यासाठी राष्ट्रवादीची कल्पक खेळी. केजरीवाल नवी दिल्लीतून लढणार निवडणूक, आपची अडतीस उमेदवारांची यादी जाहीर.
तीस हजार मंदिर परत घेण्याचा निर्धार, धर्मासाठी एल्गार. बजरंग दलाचे मुंबईत शौर्य संचालन, तब्बल दहा हजार बजरंगी सहभागी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.